नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनाचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा दहा झालेले आहेत. कसे आहेत सगळे? छान मस्त एन्जॉय करा पावसाचा, पण सांभाळून, जीव सांभाळून. आणि पाऊस खूपच म्हणजे नॉनस्टॉप आमच्या इथे पडतोय. तुमच्या इथे पडतोय का एवढा? का आमच्या इथे त्यांनी एवढा ठेका घेतलाय पडायचा, काय समजत नाही. म्हणजे जो बाळाच्या आयुष्य बड्डेच्या नंतर, बाळाच्या बड्डेच्या नंतर जो सुरू झालेला आहे ना, तो नॉनस्टॉप चालू आहे, नॉनस्टॉप चालू आहे. तो त्याला म्हणजे तो एक दिवसही असं थांबला नाही आहे, ऊन नाही दाखवलं आहे, असं नाही झालं आहे, पण पडतच चाललं आहे, पडतच चाललं आहे, पडतच चाललं आहे. मधी मधी थांबलेला बऱ्यापैकी पडायचा, मग बऱ्याच उशिराने यायचा, पडायचा, तर नाही, पुन्हा तो सुरू झाला. त्याला काय माहीत त्याचं काय आहे, काय आमच्या इकडचा जो राग आहे का काय आहे काही समजत नाही. पण खूप छान भरपूर पडते, पण छान आहे. चला तर सांभाळून सगळ्यांनी काळजी घ्या. इथे बघा आपला कोण आलेला आहे, छोटे छोटे छान सफेद फूल आलंय मस्तपैकी. छान वाटत ना झाडाला फुलं आलेली. तर एक येल्लोवालं पण फूल आलेलं, ते आता झाले त्याला चार पाच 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 सहा दिवस झाले, छान आलेलं आहे. पण ह्याला काय फुलं येत नाही, येतच नाही. हमेशा वाढतच चाललाय, वाढतच चाललाय, वाढतच चाललाय, त्याला काय फुल नाही. काय माहिती याला कधी फुल येणार. चला नाश्ता करायचा आहे. काल गुड्डूचा बर्थडे झालेला आहे छानपैकी. तर गुड काल गुड्डूला गुड्डूच्या बर्थडेला बिर्याणी आपण हे केलेली होती, तर ती बिर्याणी त्यातली आता थोडीशी उरलेली आहे, तर ती आता दीदी गुड्डू आणि हे नाश्ता करणार परंपरेनुसार. मी तर ते खात नाही सकाळी सकाळी नॉनव्हेज किंवा असं नाही जमत काय. मग आता आईंना आणि मला पोहे करायचा चालला विचार, कारण आई पण असं सकाळी सकाळी काय चपाती भाजी किंवा पोहे म्हणजे असं भात बीत असं काय नाश्ता काय करत नाहीत. मी चहा आपलं पार्लेजी बिस्किट आणणार होती, पण पावसात मला जायला कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळे आता पोहे करूया आपल्या आमच्या दोघींना, आम्ही आमच्या दोघींना पोहे करते. चला, आणि बाकीचे हे सगळे झोपले आहेत काळोखात, लाईट बंद आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. दोघं झोपलेले आहेत, हे गेले स्वीटीला खाली घेऊन, आई आंघोळ वगैरे आवरतात आहेत. चला नाश्ता करून घेते आईंना आणि मला पोहे. आणि हो, मी असं म्हणजे मला खास व्हिडिओसमोर कॅमेऱ्यासमोर यायचं आहे तर छान असं मेकअप करू दे, लिपस्टिक लावू दे, असं मला हे जमत नाही. घरामध्ये आपण असतो ना तसं मला रिलॅक्स राहायला आवडतं. बाहेर तर ठीक आहे, पण घरात त्याला घरात मी असं मेकअप बिकअप करून किंवा लिपस्टिक वगैरे लावून असं बसत नाही. आणि मला कॅमेऱ्यासमोर यायचं आहे, कॅमेरा अरे कॅमेरा चालू करायचा, चल थोडंसं मला टचअप करू दे तर चल, मला असं जमत नाही आणि मला नाही आवडत अगोदरपासून. मला असं छान राहायला आवडतं.
तर काय हेच नाही. म्हणून तर मग सगळे बोलतील ही उठले आणि तोंडाला काय हे नाही. पण मला नाही आवडत तसं मेकअप वगैरे करायला किंवा काय पावडर लावा सकाळी उठून, हे करा ते करा. मी आहे तशीच आहे सिम्पल. मला फक्त केस कटिंग करायचं खूप शौक आहे, त्याच्यामुळे केस कटिंग केलेले आहेत, पण छान वाटतात आहेत. माझे आहेत ना असे थोडेसे कर्ली, खालून असे कर्ली थोडेसे क क हे आहेत, झुपकेदार कसं बोलतात ना त्या टाईपचे आहेत. त्याच्यामुळे तो जो कट मारला तो माझ्या केसांना खूप सूट करतो आणि बाकीचा कोणताही कट माझ्या केसांना सूट होत नाही. आणि माझे केस प्लेन असती ना तर मी वाढवली असती, त्याच्यामुळे मी आणि ती वाढत पण नव्हती, बघितलं ना, वाढत पण नव्हती. वाढत असती ना तर मग काय ठीक आहे, पण वाढतच नाही आहे केस, वाढतच नाही आहे, तिथे स्टॉप झालेत, मग त्या केसांचा मतलबच नाही ना. म्हणून मी कट करून घेऊ दे, छान शेप देऊ दे केसांना, छान आकार देऊ दे. तर छान आकारने शेप आलेला आहे मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला पोहे करूया. गुलगुट म्हणतोय का चेहरा जराच दीदी? सरकारी दवाखान्यात जाऊन आले तर सुस्ती झाले, सुस्ती चढले. सुस्ती नाही म्हणणार येणार, अंग सगळं जड झालंय. हिचं मस्त आहे, खायचं प्यायचं झोपायचं,
झोपली.
कामं नाही काय नाही, काम नाही धाम नाही. असं असं वाटतं माझ्या अंगाला कोणीतरी वजनं बांधलेत, एवढं अंग माझं जड झालं आज. तर बऱ्याच दिवसांनी आज घेतलेली कॉफी, तसं अंगाला जरा तरतरीपणा येईल. डोळ्यांना असं वाटतं वजनं लावलेत, डोळे जड झालेत एकदमच.
माझं बघायला झोपेमुळे झालं.
तुला झोप आले, मला झोप नाही आले, डोळे जड झालेत माझे जामच. गोळे घेतल्यात खऱ्या, खाल्ल्या खऱ्या, पण त्याचा त्रास होतोय आता. बघू अजून आजच्या दिवस खावा का
असं करायला खा.
बघू. आणि स्वीटीसाठी बोलवायचं डॉक्टरला, बाबा बोलले त्याला फोन कर, बघू तो काय बोलतोय ते. तिची तब्येत थोडीशी डाऊन वाटते आज मला, बघू आल्यावरती समजेल. पाठीमागे बॅकग्राऊंड म्युझिक येते पप्पांची
आणि माझं लेक्चर चालू.
आणि लेक्चरचा आवाज पण येते दीदीचा आणि बॅकग्राऊंड म्युझिक पण येते.
जाम वेग तू वेगवेगळे आवाज, कधी आवाजच नाही येत, कधी हम्म, हम्म.
पप्पांचा आवाज ऐकला,
वेगवेगळ्या आवाजात घोरतात. ह्या साईडला आले की अजून जोरात आवाज, ह्या साईडला गेले की कमी होतो.
ते कुशी झोपले तरी नावा घोरतात, कसं काय माहिती नाही.
<laughs> गुड्डू पण जाम घोरतो, म्हणून मी गुड्डू झोपण्याच्या आधी झोपायचं ट्राय करते. आता मला झोपच नाही.
टॅलेंट आहे, टॅलेंट त्यांच्याकडे.
मा- या घरात फक्त तो माझ्याच आणि स्वी- स्वीटी पण कधी कधी घोरते.
तू पण घोरत असशील.
मी घोरतच नाही.
असं असं सगळ्यांना असं वाटतं.
अरे घोरतच नाही, पण तू लेट पर्यंत जागी असते ना.
मी असं आता तसं बघायला गेलं ना मी तसं मी बघायला गेलं ना मी पण बोलू शकते, मी पण नाही घोरत.
बाई गुड्डू आणि मी ऐकलं तरी नाही बोल.
असं असं बोलायला गेलं कारण ते प्रत्येकाला असं वाटतं की घोरत नाही आपण.
मग तू मला कधी पकडून दाखव, घोरताना पकडून दाखव.
काय? हां, दाखवेल दाखवेल. मी एवढं लक्ष नाही, लक्ष देऊन हे नाही करत.
मी घोरतच नाही, खरंच नाही घोरत, नाही घोरत मी.
घोरतेस तुला काय माहीत? हो, जो माणूस झोपलेल्या माणसाला काय समजणार आहे घोरतो नाही घोरतो.
अगं पण तू मला सांग, तू जेव्हा लेट झोपते तिथपर्यंत मी झोपलेली असते, कधी कधी जागी असते मी.
मला असं आलंय आता माझ्या डोळ्याला वजन बांधलंय. पण मी एवढं लक्ष देत नाही, माझं लक्ष सगळं तुला माहिती आहे टी व्हीमध्ये असतं.
मी घोरत घोरतच नाही. गुड्डूला विचार, गुड्डू गुड्डूने मला कसं एकदा हसताना बघितलेलं झोपेत.
झोपेत
हा, बोलतो तू माझ्याकडे अशी बघत होती. <laughs> बोलली गप काय पण नको बोलत होते ना, खरंच अशी बघत होती आणि मी तर झोपलेली.
कशी बघ
अशी.
नक्की
झोपली होती, मला नाही लक्षात.
मग असे कशी बघशील?
डोळे उघडे करून हसते बोलतो.
नाही बाबा, मी नाही बघितलं, पण घोरताना माणूस समजून येत नाही. चला जशी चहा कॉफी पिऊन अंगात तरतरी आणू.
झोप घोरते तू, घोरतेस तू.
मी नाही घोरत.
तू, पप्पा, गुड्डू आणि आई.
हा गुड्डू घोरतो.
आई पण, तू पण. गुड्डूला विचार, गुड्डू आणि मी तुला अं, हे केलंय, रंगे हात पकडले, व्हिडिओ काढायला पाहिजे होती. मी गुड्डूला बोलली पण होती, आता ही ऐकणारच नाही, व्हिडिओ काढायला पाहिजे आपण. गुड्डू बोलतो हा हा बरोबर बोलतोय, खोटं वाटतंय ना.
मी नाही घोरत.
गुड्डूला विचार. आता तू फक्त घोर, मग बघ कशी व्हिडिओ टाकते आणि शॉर्ट बनवून टाकते, बघ तू. बघ.
कॉफी पिऊ दे, डोळे माझे जडावले एकदम जड झाले. आधीच एक तर डोळे बारीक झाले, डोळे पण आधीच एकदम चिमणी. आज मोठे डोळे पण होत नाहीत माझे. मोठे डोळे केले तर मोठे होतात, आज मोठे पण होत नाहीत, एवढे झाले डोळे. जर झोपला जरा बरं वाटायला लागलंय. मी मगाशी नाश्ता वगैरे झाला त्याचा लगेच झोपून घेतला. तर त्या लाईट नाही आहे, त्याच्यामुळे सगळी कामं आपली रखडली आहेत. लाईट नाही तर कपडे पण मला धुवायला नाही जमले. तर बघू लाईट कधी येते ती. पाऊस नाही, हवा नाही, पाणी नाही, तरी पण लाईट घालवली. आता मला गुडला जायचं आणायला, तर एक अजून एक काम करायचं आहे. बिर्याणीचा टोप आहे हा, गुड्डूच्या बड्डेला आपण बिर्याणी आणलेली ना, त्याचा टोप आहे तो आता देऊन येते त्याला, तो द्यायचा आहे. आणि मग गुड्डूला त्याचं आणायला जायचं आहे. गुड्डूची शाळा आता सध्या एक्झाम चालू आहे, बाकीच्या मुलांची तर लवकर सुट्टी आहे, अडीच वाजता शाळा सुट्टी आहे. तर आता हा टोप देते पर्यंत तसंच मग गुड्डूला आणायला जाईल. सतरा वेळा फिरवून मारवत नाही. मग तिथून येऊन पुन्हा चपात्या करायच्या. भाजी तर झालेली आहे. आम्हाला जी डब्याला, आम्हाला दुपारच्या जेवणाला जी भाजी केली तीच त्यांच्या डब्याला भाजी केली, कोबी.
मग ना इथे आता एक आहे ना ड्रम ठेवलाय, दाखवते. इथे ड्रम ठेवलाय, त्याच्यावरती पायपुसण्या आहेत, म्हणजे आपल्या यू धुतलेल्या आहेत ना पायपुसण्या, त्या ठेवलेल्या आहेत. पण त्याच्यावरती ना मला ना आता बसायला, आणि पाऊस नाही ना सध्या बाहेर, तर बसायला आणि बाहेर बघायला छान बरं बरं वाटतं जरा. का का माहिती, पण हिरवीगार झाडं आहेत ना त्यांच्याकडे असं बघत, इथे काही दिसत नाही मला मोस्टली आमच्या इथे, कारण पूर्ण असं झाडांनीच पॅक आहे. पण मला असं इथे बसून शांत बसून डोकं शांत ना पाणी पियाला किंवा कॉफी वगैरे पियाला मला खूप बरं वाटतं, खूप बरं वाटतं. चला कामाला लागायचं, कारण आपण केल्याशिवाय कामं कोणती होत नाहीत. पाऊस पण रिमझिम होता, तो थांबला आहे. रेनकोट घेऊन जाते सोबत गुड्डूला आणायला. चल, लोक शाळेत आल्यावर कपडे काढतात. गुड्डू तू काय करतोयस?
वास सोडतोय इथे बस.
गुड्ड्या गुड्ड्या तो झोपलाय. किती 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 न मग गुड्डू मी तुला बोलत नाही. गुड्डू मी तुला उगाच काय बोलते, तुला मी काय बोलते, काय बोलते
दुपारी बाहेर बसा तुम्ही.
मी तुला काय बोलते? आता पप्पा मला ओरडतील का, काय गोंगाट हिचा.
ते भोंगा.
त्यांच्या पोरांचा आवाज त्यांना येत नाही, फक्त माझाच आवाज येतो त्यांना.
ए चल उठ.
कधीपासून?
ए
ए गप ग,
काय नाही, असं केल्यावर बरं वाटतं. मी मला असंच करते.
हे चालतं पप्पाला. आता मी जेवायला बसल्या, मी जेवा काय
झोपलेले.
बिलकुल नाही झोपलेला.
हो हो.
ह्या अवस्थेत गुडू कोण झोपतो?
मी
जेवायचं नाही तुला का?
पाच वाजता रोजचा टाईम.
चल चल उठ चल. तुझी एवढी हिंमत मला नाही बोलायची. हां, ती दादागिरी दादागिरी तुझ्या शाळेमध्ये, घरात नाही.
हम नहीं डरते, हम नहीं डरते.
दादागिरी नाही, छपरीगिरी.
हो छपरी.
ओले तू बसला होता म्हणून तोनी आला नाही तू.
आ!
बोल,
काय
कशाबद्दल कंट्रोल केली
काय गुस्सा कंट्रोल केला मी.
तुला उशी देते.
काय नाही जा.
गुड्डू? किती मी
अरे मम्मी, मी काय नाही केलं, त्याने माझा हात ढकलला. ठीक आहे, उघडा आता.
मला पाहिजे.
तू मला द्यायला सांग.
ए गप,
मला उशी पाहिजे.
शांतता घ्या.
जा.
मी जेवायला बसली का तुम्हाला?
जा बोलला तुला बघ.
मला
हो,
मम्मी हिला बोललो.
काय
मी काहीच बोलली नव्हती, तो तुला जा बोलला.
आपल्याला बिग बॉसमध्ये जायचं आहे तिघांना. ही बघ चोट्टी व चोट्टी व चोट्टी व
पक्का भांडून येईल मी.
गुड्डू बोलतो मी भांडून येईल, मी बोलते तू असं काहीतरी नाही तरी कोणीच त्याचं
नाही तू भांडो भांड भांडून नाही गुड्डू, तू तू बाजूला बस, मग तुझ्या बाजूला सगळे येऊन बसतील, मग तू कोणा कोण त्यांना हेच करणार नाही. काय ग, नॉमिनेटच करणार नाहीत.
शिकारच करील त्यांचं.
हा का, नॉमिनेटच करणार नाहीत कोण, तू बाजूला बसलाय म्हणून.
का?
शी, असं तुझं म्हणणं आहे, असं तुझं म्हणणं आहे, काही ना काहीच काही ना काहीच काही ना काहीच असं मी सांगते.
अ, अहो, काय नाही काही. मी कधी बोललो की असं? मी कधीच बोललो नाही असं.
असं तुझं म्हणणं आहे का तू जिथे बसशील तिथे लाईन सुरू होते, असं तुझं म्हणणं आहे, है ना?
हो, काय नाही काही. हो. बसत नाही, उभे राहतो.
हां, जिथून तू उभा राहतो तिथून लाईन सुरू होते, ही तुझी म्हणणं आहे.
असं कोणत्या पण जागेवर आम्ही बसत नाही. हो.
शी किती.
आवाज गुंग काय झाला, एको झाला.
चला, आमची जेवण वगैरे झालेली आहेत. आज जेवणाला मी केलेला आहे वालाचा बिरडा. बाबांनी वाला आणलेले होते कामावरून येताना, तर मी आज छान वालाचा बिरडा केलेला होता. आमचं जेवण वगैरे सगळी झालेली आहेत आणि भांडी घासायची आहेत. भांडी का अजून आता थोडा लेट झाला भांडी घासायला, कारण आज मला ना आता ते Bigg Boss Bigg Boss Marathi लागले सीझन फाय, तर ते बघितल्याशिवाय मी भांडी घासायला मला उठ म्हणजे संपत नाही ना तिथपर्यंत, तिथून काय टी व्हीच्या बाजूनी हलत नाही. मग असं ते संपल्याच्या नंतरच कामाला सुरुवात करते करायला होतं, ऑटोमॅटिक होतं. आणि एवढा राग येतो ना मला, असं वाटतं का अरे मी पाहिजे होती, मी पाहिजे होती आतमध्ये, शिट यार. <laughs> तुम्हाला सगळ्यांना होतं का? आणि खरंच म्हणजे खूप एक्साइटमेंट असते मला, अरे आता हे बघ ही असं केलं ना, शिट यार हिने असं करायला पाहिजे होतं, असं बोलायला पाहिजे होतं, असं असं वाटतं जावा टी व्ही तो ना आतमध्ये घुसावं का काय. पण छान आहे, मस्त एंटरटेनमेंट आहे सिरियल, म्हणजे एंटरटेनमेंट आहे श शो तो छान आहे, तेवढ्यातल्या तेवढ्यात मस्त आहे. त्या चला मस्त जेवणं झालेले, भांडी घासायचे, भांड्याचा पसार तसाच आहे. आई खाली वॉक करायला गेलेले आहे, दीदी स्वीटीला खाली घेऊन गेलेले आहे. गुड्डू आत्तासा मात्र जेवायला बसलाय, कारण तो थोडासा लेट जेवायला बसलाय, कारण मगाशी दोघांनी चिकन भेल ना आणलेली, चिकन भेल आणि चिकन सूप, चिकन सूप दोघांनी पिलेला होता, त्याच्यामुळे तो थोडासा आता लेट जेवायला बसलाय. तर तो आता लेट जेवायला बसलाय. गुड्ड्या इकडे बघ, दिसतोय का का माहिती नाही, दिसतोयच थोडा थोडा. तो आत्ता जेवायला बसलाय. तर चला आपण आपलं ब्लॉग इथेच एंड करायचे आहेत, कारण आपल्याला भांडी घासायची आहेत, भांडी व्हायची आहेत. पाऊस थोडासा आता कमी झालेला आहे. मग अशी दोन मिनटं आधी अगोदर पडा भरपूर पडायला सुरुवात झाला. आम्हाला पावसाळा सकाळपासून हे होता आणि आता मध्ये तर झाला हे झाला असो. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगा. आणि मी याचा शोध लावणार आहे, दीदी घोरते का नाही घोरते, गुड्डूलाच विचारूया. गुड्ड्या जरा टी व्हीचा आवाज तुमच्या कमी कराल का? आपल्या घरात कोण कोण घोरतं गुड्डू?
काय?
दीदी घोरते, दीदी घोरते, तू घोरतो, पप्पा घोरतात, मी नाही घोरत.
हम्म? हम्म. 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 गोरते.
सॉरी सॉरी, मी मान्यच करणार नाही का मी घोरते म्हणून.
गोरते. हो. आणि गोरते. गोरतेस.
प्रूफ आहे तुझ्याकडे? काय प्रूफ आहे तुझं?
माझे कान.
कोण का करू शकतो तू? काय पण ऐकशील.
हो.
मला नाही वाटत मी घोरते. सुटी मी घोरते नाही ना बाबू? नाही. मग सुटी बोलली ते मान्य आहे मला.
हा बोलले.
नाही, ती घोरते, ती स्वतःच घोरते. सुटी मी घोरते, मी घोरते.
हो.
हाऊ करते ती. सुटी मी घोरते नाही ना बाबू? नाही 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 बोलली, मग नाही बोलली, नाही बोलली.
हा हा.
मी काय घोरत नाही, मला असं वाटत नाही. आणि प्रत्येक माणसाला झोपलेल्या माणसाला असंच वाटतं का मी मात्र घोरत नाही.
पता चला कि एक फेक
तेव्हा चला आपण ब्लॉग एंड करूया. आणि शोध तर लावणारच आहे मी.
ये लोग
मला फक्त घोरताना दिदू दिसू दे, मी व्हिडिओ काढते तिचा.
काय?
चलो बाय. दीदी मला घोरताना दिसली तर मी व्हिडिओ काढणार तिचा. मी तिची व्हिडिओ काढते का ना बघ दीदी घोरताना. मग मी रंगे हात पकडते, ती मला दे तुझा रंगे हात मी पकडते आणि शॉर्ट टाकते व्हिडिओ व्हिडिओ करून व्हिडिओ बनवून शॉर्ट टाकते. कोणाची? माझी दीदी बोलते. मला नाही वाटत मी घोरते म्हणून. त्या चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.